नमस्कार, मी adv. Vishram Ashokrao Kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. शहरी किंवा निमशहरी भागामध्ये नवीन फ्लॅट खरेदी करताना ग्राहकांनी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी प्रकर्षाने तपासाव्यात याबाबत आज आपण काही प्राथमिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सहज आणि सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ग्राहकांनी <clears throat> ज्या बिल्डरकडून आपण फ्लॅट खरेदी करणार आहोत तो बिल्डर किंवा तो विकासक रेरा कायदा 2016 अंतर्गत नोंदणीकृत बिल्डर आहे का हे तपासणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ज्या प्रस्तावित जागेवरती तो प्रकल्प उभा राहणार आहे आणि ज्या प्रकल्पामध्ये आपण फ्लॅट घेणार आहोत तो विकास प्रकल्प त्या संबंधित बिल्डरकडून रेरा कायद्याअंतर्गत नोंदणीकृत करून घेतलेला आहे का हे देखील तपासणं ग्राहकाचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. त्यानंतर <clears throat> आजकाल शहरी भागामध्ये नवीन फ्लॅटचे खरेदी विक्री व्यवहार बऱ्यापैकी त्रयस्थ व्यक्तीमार्फत किंवा एजंटमार्फत केले जात आहेत. अशावेळी त्रयस्थ व्यक्ती किंवा एजंटमार्फत केलेले व्यवहार कधीकधी त्या व्यवहारांमध्ये कोणते तरी वाद उद्भवतात, लिटिगेशन्स उद्भवतात, कधीकधी त्या व्यवहारांमध्ये फसवणूक होते आणि त्यामुळे ग्राहकांना अशा पद्धतीचे व्यवहार कायदेशीर चौकटीमध्ये आणता येत नाहीत किंवा त्यांना न्यायालयामध्ये न्यायप्राप्ती होत नाही. त्यामुळे एजंटमार्फत नवीन फ्लॅटची खरेदी विक्री करताना संबंधित एजंट हा रेरा कायद्याअंतर्गत सर्टिफाईड एजंट आहे का किंवा तो रेरा कायद्याअंतर्गत नोंदणीकृत एजंट आहे का हे तपासणं देखील ग्राहकाचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. आता ह्या महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी तपासल्यानंतर एक ग्राहक म्हणून नवीन फ्लॅट खरेदी करताना आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी तपासणं ग्राहकाचं अत्यंत महत्त्वाचं कर्तव्य आहे किंवा ती एक बेसिक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ज्या प्रस्तावित इमारतीमध्ये आपण फ्लॅट घेणार आहोत आणि ती इमारत ज्या मूळ जागेवर उभा राहणार आहे त्या मूळ जागेचा मालक आणि जी इमारत उभा करणारा बिल्डर किंवा जो विकासक आहे त्यांच्यामध्ये त्यासंबंधी काही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालेलं आहे का किंवा रजिस्टर्ड जॉईंट व्हेंचर ॲग्रीमेंट झालेलं आहे का हे देखील तपासणं महत्त्वाचं आहे. त्या मूळ जागेचा टायटल रिपोर्ट सर्च करणं हे ग्राहकाचं अत्यंत महत्त्वाचं कर्तव्य आहे. कायदेशीरदृष्ट्या क्रमप्राप्त अशी ती गोष्ट आहे. त्या मूळ जागेचं लँड टायटल ट्रान्सफरेबल आहे का, व्हॅलिड आहे का आणि लीगल आहे का हे देखील कायदेशीर तज्ज्ञांमार्फत तपासून घेणं ग्राहकाचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. त्यानंतर <clears throat> तो बिल्डर जी इमारत तो बिल्डर उभा करणार आहे त्या बिल्डरकडे त्या इमारतीचा बांधकाम परवाना संबंधित प्राधिकरणाकडून भेटला आहे का हे देखील तपासणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर <clears throat> building बांधकाम पूर्ण झाल्यानंतर संबंधित बिल्डरला नगरपालिकेकडून किंवा संबंधित महानगरपालिकेकडून कंप्लिशन सर्टिफिकेट मिळालेलं आहे का हे देखील ग्राहकांनी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बिल्डिंगचं किंवा इमारतीचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर बिल्डरला संबंधित प्राधिकरणाकडून ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळालेलं आहे का. ऑक्युपन्सी सर्टिफिकेट म्हणजे ती इमारत वापरण्यायोग्य आहे किंवा राहण्यायोग्य आहे असल्याचा दाखला हा स्थानिक प्राधिकरणाकडून दिला जातो. त्या पद्धतीचं ऑक्युपन्सी सर्टिफिकेट हे संबंधित बिल्डरला मिळालेलं आहे का हे देखील ग्राहकांनी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता ज्या इमारतीमध्ये आपण फ्लॅट खरेदी केला आहे किंवा ज्या मूळ जागेवरती इमारत उभी राहिलेली आहे त्या मूळ जागेचे काही कोर्ट मॅटर पेंडिंग आहेत का, त्या मूळ जागेवर कोणत्या बँकेचं प्रिव्हियस लोन आहे का, किंवा इमारतीवरती काही लिटिगेशन्स पेंडिंग आहेत का, किंवा जो फ्लॅट आपण खरेदी केलेला आहे त्या जागेवरती काही एक किंवा अधिक बँकेचा बोजा आहे का, किंवा कोणतं लोन पेंडिंग आहे का, इतर कोणतेही general litigations, legal litigations pending आहेत का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला संबंधित बिल्डरकडून एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट बिल्डरकडून प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. जे एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट असतं त्यामध्ये त्या जागेसंबंधी काही वाद आहेत का, काही कोर्ट कचेरीचे मॅटर सुरू आहेत का, प्रोलॉंगड लिटिगेशन्स आहेत का, किंवा कोणत्याही बँकेचं कर्ज किंवा आणखी काही फायनान्शियल लिटिगेशन्स तिथे पेंडिंग आहे का, यासंबंधी इत्थंभूत माहिती आपल्याला एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेटमधून आपल्याला प्राप्त होऊ शकते. त्यानंतर <clears throat> ॲक्च्युली आपण ज्यावेळी फ्लॅट खरेदी करणार आहोत त्यावेळी आपण बिल्डरकडून परचेस ॲग्रीमेंट किंवा सेल डीड ॲग्रीमेंट बनवणार आहोत, त्यावेळी बिल्डरने त्या ॲग्रीमेंटमध्ये जमिनीची, इमारतीची इत्थंभूत माहिती नमूद केलेली आहे का, आपण जो फ्लॅट घेणार आहोत त्याचा बिल्टअप एरिया किती असणार आहे, त्याचं कार्पेट एरिया किती असणार आहे, त्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या ॲमेनिटीज म्हणजे लिफ्ट दिली जाणार आहे का, सिक्युरिटी प्रोव्हाइड केली जाणार आहे का, आणखी काही तत्सम ॲमेनिटीज आपल्याला दिल्या जाणार आहेत का, यासंबंधी माहिती नमूद केली आहे की नाही, हे तपासणं देखील ग्राहकाचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. हे झाल्यानंतर <clears throat> बऱ्यापैकी 2016च्या आधी विकासकांकडून किंवा बिल्डरकडून ग्राहकांना वेळेत फ्लॅटचा ताबा दिला जात नव्हता, म्हणजे पजेशन दिलं जात नव्हतं. जे ॲमेनिटीज व्यवहारावेळी बोलून दाखवल्या जात आहेत किंवा ॲग्रीमेंटमध्ये नमूद केलेलं आहे ते ॲक्च्युली ॲमेनिटीज ग्राहकांना प्रोव्हाइड केल्या जात नव्हत्या. अन्य काही गोष्टींमध्ये बिल्डरकडून किंवा विकासकांकडून ग्राहकांचं शोषण होत होतं, पिळवणूक होत होती. पण आता 2016 साली Real Estate Development Regulation Act, RERA कायदा हा 2016 साली अस्तित्वात आलेला आहे. त्यामुळे आता बिल्डर किंवा विकासकांकडून ग्राहकांचं होणारं शोषण किंवा ग्राहकांना पजेशन देण्यामध्ये केली जाणारी दिरंगाई, ॲमेनिटीज देण्यामध्ये केली जाणारी फसवणूक, ह्या गोष्टींवर बऱ्यापैकी खूप चांगलं नियंत्रण आलेलं आहे. या सर्व गोष्टींना चाप बसलेला आहे. रेरा ग्राहकांची ज्या ठिकाणी फसवणूक होते त्यामध्ये ग्राहक रेरा ट्रिब्युनलमध्ये संबंधित मॅटर फाईल करू शकतात. 60 दिवसांमध्ये रेरा ट्रिब्युनल त्यावरती सुनावणी घेऊन निर्णय घेणं अपेक्षित असतं. रेरा तुम्हाला संपूर्णपणे न्याय देतं, कारण रेरा ट्रिब्युनल किंवा रेरा कायदा ह्यासाठी झालेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे बिल्डरकडून कमिटमेंट केले जात होते, पूर्ण पैसे घेतले जात होते, वेळेत पजेशन दिलं जात नव्हतं. जे ॲमेनिटीज दिलेल्या आहेत त्या ॲमेनिटीज व्यवहारावेळी बोलून दाखवल्या जात होत्या, त्या ॲक्च्युली कस्टमरना प्रोव्हाइड केल्या जात नव्हत्या किंवा कार्पेट एरिया जो आहे किंवा बिल्टअप एरिया आहे यामध्ये बिल्डरांकडून तफावत केली जात होती, त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होत होती. पण 2016पासून रेरा कायदा आल्यामुळे ह्या सर्व गोष्टींना चाप बसलेला आहे. रेरा तुम्हाला रेरा ट्रिब्युनल न्याय देईलच, पण रेरा ट्रिब्युनलमध्ये जाण्याआधी आणि फ्लॅट खरेदी करण्याआधी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या 8 ते 10 गोष्टी तुम्ही प्रकर्षाने तपासून पहा. त्यामुळे तुमची फसवणूक होण्याची कोणतीही शक्यता उपलब्ध राहणार नाही किंवा तुम्हाला रेरामध्ये जाण्याची वेळ येणार नाही. जरी तुम्हाला ह्या 7 ते 8 गोष्टी तपासून तुमची फसवणूक झाल्यास संबंधित मॅटर तुम्ही रेरामध्ये घेऊन जाऊ शकता. रेरा तुम्हाला निश्चितपणे 60 दिवसामध्ये न्याय देईल. धन्यवाद.